शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचा निर्धार मेळावा शुक्रवार दिनांक चार रोजी पाथर्डी येथील विजय लॉन्स मंगल कार्यालय या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अरुण मुंढे तसेच ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष गोकुळ दौंड यांच्या नेतृत्वाखाली आमदार मोनिका राजळे यांना डावलून आणि निर्धार मेळावा घेऊन अरुण मुंढे आणि गोकुळ दौंड यांनी आमदार मोनिका राजळे यांच्या विरोधात शेवगाव पाथर्डी विधानसभेसाठी दंड थोपाटले असून मेळाव्यात अरुण मुंढे किंवा गोकुळ दौंड या दोघांपैकी कोणी एकाला पक्षानं विधानसभेची उमेदवारी द्यावी अशा मागणीने जोर धरला असून विद्यमान आमदार मोनिका राजळे यांना पक्षश्रेष्ठींनी पुन्हा उमेदवारी देऊ नये, अन्यथा शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील पक्षाचे पदाधिकारी सामूहिक राजीनामे देणार असल्याचं वक्तव्य यावेळी अनेकांनी बोलताना केलं. यावेळी भाजपचे शेवगाव तालुकाध्यक्ष तुषार वैद्य, जय शिवसंग्राम पक्षाचे जिल्हाध्यक्ष नवनाथराव इसरवाडे, सामाजिक कार्यकर्ते परमेश्वर केदार, पंचायत समितीच्या सभापती सुनीता दौंड, भाजपच्या महिला तालुकाध्यक्ष शीतल केदार, आत्माराम कुंडकर, भाऊ वाघमारे, बाळासाहेब सोनवणे, बाळासाहेब डोंगरे.
काय नाही भेटतो शेततळ्याचा काय रेट आहे आपल्याला माहिती आहे, सांगू शकता कोणी घालून काय रेट आहे शेततळ्याचा? वीस हजार आहे का? शेतकऱ्याच्या विहिरीला काय रेट आहे? पस्तीस हजार घालून सांगा. गाई गोठ्याला काय रेट आहे? दहा हजार. आणि रस्ता केस असेल तर रस्ता केसला निकाल द्यायला काय रेट आहे? लाख रुपये, पंधरा टक्के, वीस टक्के. आणि तुम्ही जमिनी खरीद केली आणि आम्ही आमच्या मालकीची विकली, घेणारे देणारे आपणच, पण नाव नोंदायला किती? यांच्या कामाचं कौशल्य यांच्याकडे बघून आमच्यामध्ये प्रेरणा निर्माण होते, आम्ही काम करतो. ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही नव्याण्णव अठ्ठ्याण्णव सालामध्ये काम करायला लागलो, त्यावेळेस स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांच्याकडे बघून आणि यांच्या विचारांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रेरित होऊन काम करायला लागलो. पंचवीस वर्ष काम करीत असताना आजपर्यंत पार्टीने सन्मान केला, मान दिला. पण आता भारतीय जनता पार्टीच्या श्रेष्ठ नेतृत्वाला आमची एकच म्हणणं आहे की ह्या भारतीय जनता पार्टी सर्वसामान्यामध्ये काम करणाऱ्या निष्ठावान कार्यकर्त्याला न्याय द्यायचं काम केलं पाहिजे. ज्यांना ह्या भारतीय जनता पार्टीचं क ख ग माहीत नाही, ज्यांनी एक वाळूच्या खड्या इतका सुद्धा भारतीय जनता पार्टीसाठी मेहनत घेतली नाही, अशा लोकांना दहा दहा वर्ष भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी डोक्यावर घेतलंय.
मुळामध्ये तुम्ही पाहिले आता गेली पंचवीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये माननीय अरुण भाऊ आणि मी काम करतो. आणि काम करत असताना वेगवेगळी पदं, लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी आम्ही काम केलं. जनतेसाठी आणि भारतीय जनता पार्टीसाठी एक एक कार्यकर्ता जोडवण्याचं काम केलेलं आहे. आणि काम करत असताना आता दहा वर्षे तुम्ही पाहिले आमचे लोकप्रतिनिधी, आमच्या लोकप्रतिनिधींनी पक्षासाठी एकही काम केले नाही, पार्टीसाठी काही काम केले नाही, पार्टी जोड पार्टीसाठी जोडण्याचं एकही कार्यकर्ता जोडण्याचं काम केलं नाही. तर पार्टीचे जुने जाणते कार्यकर्ते अन्याय करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पार्टीचे कार्यकर्ते तोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही अरुण भाऊ आणि मी त्या ठिकाणी पार्टीचं काम करत आहोत. आणि काम करत असताना आम्ही पार्टीला सांगितलं का ह्यावेळेस निष्ठावान आणि पार्टीच्या लोकांचा विचार केला पाहिजे. या ठिकाणी अरुण भाऊ आणि मी तिकीट मागत आहे, दोघातून पार्टी ज्याला तिकीट देईल त्या पद्धतीनं काम होईल. कोणतरी एकच उमेदवार होईल, अरुण भाऊ होतील किंवा मी होईल, आणि त्याप्रमाणे आम्ही काम करू. अरुण भाऊला मिळेल मिळेल तर मी काम करणार आहे, मला मिळेल तर अरुण भाऊ काम करणार. पण पार्टीने जर दोघांचा विचार नाही केला तर निश्चित आमची भूमिका वेगळी राहील. या मतदारसंघामध्ये मी दोघं ठरून वेगळी भूमिका घेऊ असं
काय काय भूमिका?
सांगू वेळेला काय भूमिका. आता जर पार्टीने आमचा विचार केला नाही तर आम्ही राजकीय भूकंप करू, काय असं
राजकीय भूकंप घडू शकतो. सांगू तुम्ही भाषणामध्ये म्हणला ना की राजीनामा देणार.
मी असं म्हटलेलं नाही, पण निश्चित पार्टीने जर उमेदवार वेगळा दिला तर अरुण भाऊ आणि मी बसून आम्ही वेगळा निर्णय घेऊ.
पाथर्डी मतदारसंघाच्या वतीने पाथर्डी इथे आज निर्धार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या मेळाव्याचं आयोजनमध्ये ह्या मतदारसंघातल्या सर्वसामान्य जनतेने केलेला निर्धार आमच्या रूपाने आम्ही मांडलेला आहे. या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची एकदम चांगली परिस्थिती. लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब, पंकजाताई यांना मानणारा हा मतदारसंघ निश्चित भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभा आहे. पण भारतीय जनता पार्टीच्या मागं उभा असताना उभा कोण राहणार आहे आणि भारतीय जनता पार्टी तिकीट कोणाला देणार आहे याच्यावर लोक निर्णय घेणार आहे.
पण या मतदारसंघामध्ये आमदार तुमचंच आहे, महेश भूमिका काय?
आता ह्या मतदारसंघात जे सन्माननीय आमदार आहेत त्यांना बहीण म्हणून आम्ही आतापर्यंत पाठिंबा दिला. आता बहिणीचं वेळ आली की भावाच्या पाठीमागं उभा राहण्याची आणि दोन टर्म त्यांना आमदार केले, आता त्यांनी थांबलं पाहिजे आणि सर्वसामान्यमध्ये काम करणारा मी असन, गोकुळ भाऊ असन, आमच्या पाठीमागं त्यांनी उभं राहिलं पाहिजे.
तुम्ही आता मतदारसंघामध्ये जाती जातीचा देखील
तर
ह्या मतदारसंघामध्ये जातीचं राजकारण करण्याचा प्रयत्न निश्चित हे नेते कंपनी करणार आहेत, पण सर्व जातीचे आज या स्टेजवर जे भाषणे झाली तुम्ही पहा, सर्व जातीचे लोक आमच्याबरोबर एकत्र आहे. शेवटी इलेक्शन जवळ आल्यानंतर ह्या नेत्यांचा फंडा जातीचा असतो, हे जातीचा फंडा बाहेर काढतात, पण ह्या वेळेस जातीचे म्हणू म्हणू जे लोकांना यांनी आतापर्यंत वापरलं त्यांचा पूर्ण काटा दहा वर्षामध्ये सर्वसामान्य झालेला आहे. म्हणून कोणतेही लोक यांना बळी पडणार नाहीत आणि सर्व मतदारसंघातले सर्व जातीचे लोक आज या निर्धार मेळाव्यामध्ये आमच्याबरोबर आहेत.
निवडणुकीची तयारी सुरू केली का?
तुम्ही निवडणुकीची तयारी सुरू केली?
नाही, आम्ही निवड निवडणुकीचीच तयारी सुरू केली. शेवटी भारतीय जनता पार्टी उचित निर्णय घेणार आहे आणि मी भारतीय जनता पार्टीचा एक पाईक आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, बावनकुळे बावनकुळे साहेब असतील आणि पंकजताई असतील, हे निश्चित योग्य निर्णय घेणार आहे. शेवटी उद्याच्याला एक एक आमदार निवडून आणणं महत्त्वाचं आहे. आज भारतीय जनता पार्टी पासून बाजूला जाणारे लोक आम्ही एकत्र करून पार्टी मागे उभं राहण्याचं करण्याचं काम करीत आहोत.
आत्माराम कोमकर, बाळासाहेब कोळगेसह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.